Hello and welcome to Travel Vlog Harihareshwar Shrivardhan part four. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आता आपण चाललेलो आहोत श्री हरिहरेश्वर मंदिराच्या दिशेने. आता आपण हरिहरेश्वरला निघालो आहोत. थोडा ब्रेक घेतला आहे. थोड्याच अंतरावर राहिलेला आहे हरिहरेश्वर.
भोसलेवाडा.
आता आपल्याला लागलेली आहे श्री हरिहरेश्वरची कमान. पाहू शकता रांगेत भरपूर गाड्या उभ्या आहेत. इथे आपल्याला भेटलेलं आहे छोटंसं वासरू, खूपच क्यूट आहे. फायनली आपण आपल्या विश्रांतीगृहाकडे आलेलो आहोत, विधाता. आपण याला हॉटेल म्हणू शकता किंवा मग विश्रांतीगृह म्हणू शकता. ॲक्च्युली हे प्रशस्त बंगलो आहे. खाली ओनर राहतात व त्यांनी वरती टुरिस्टसाठी राहण्याची सोय केलेली आहे. रूम्स अवेलेबल आहेत. हॉटेल्सही पाहिले आम्ही बऱ्याचपैकी, बट आम्हाला हे अफोर्डेबल वाटलं, त्यामुळे आप- आज आपण इथे स्टे करत आहोत. तुम्हीही पाहून घ्या विधाता हे कसं आहे. हे आहे रूममधलं आतलं दृश्य. पाहू शकता रूम्स कसे आहेत. प्राईसच्या मानाने रूम पण ओके आहेत. ह्या रूमचं रेंट आहे थाउजंड रुपीज टू पर्सनसाठी. जर एक्स्ट्रा बेड लावला तर पर बेड तुम्हाला हंड्रेड रुपीज असं चार्जेस आहेत. आणि चेकआउट टायमिंग आहे सकाळी साडेनऊचं. इथे तुम्ही फोर व्हीलर किंवा टू व्हीलरही पार्क करू शकता. पार्किंगची सोय आहे. रात्रीचे दहा वाजलेले आहेत. हरिहरेश्वर इथे आहोत. जेवणासाठी चाललेलो आहोत आम्ही. आपण ऑप्शन्स बघतोय जेवणाचे वेगवेगळे काय काय आहे.
जेवणासाठी बरेचसे ऑप्शन्स बघतोय. आज आम्हाला व्हेज खायचं, सकाळी महादेवाचं दर्शन घ्यायचं, त्यामुळे दोन तीन ठिकाणी फक्त नॉनव्हेजच ऑप्शन मिळाले. बघूयात पुढे आपण. पाहू शकता तुम्ही श्री हरिहरेश्वर मधील रात्रीचं दृश्य. अजूनही आम्ही व्हेज रेस्टॉरंटच्या शोधात आहोत की व्हेज जेवण कुठे मिळेल. हे आहे हॉटेल पौर्णिमा, जिथे आपण जेवायला जात आहोत. इथे आपल्याला घरगुती प्रकारचे जेवण मिळते. दोनशे रुपये थाळीची प्राइस आहे.
आराम करा. फायनली आम्हाला जेवणाचं ऑप्शन मिळालेलं आहे. व्हेज थाळी ऑर्डर केली आहे.
ही आलेली आहे आपली व्हेज थाळी. दोन चपात्या, भात, पापड, सोलकढी, वरण, रस्सा भाजी, बटाट्याची भाजी, सलाड, लोणचं. जेवण झालेलं आहे.
जेवण झालेलं आहे. आपण रूमवर परत चाललोय.
हा आहे सकाळचा दुसरा दिवस.
आपण आता श्री हरिहरेश्वरला आहोत. मी गॅलरीच्या बाहेर आहे. आत्ताच तुम्ही बाहेरचा व्ह्यू पाहिला असेल. सकाळचे आठ वाजलेले आहेत. आंघोळ वगैरे करून थोडासा ब्रेकफास्ट करून आपण मंदिराकडे दर्शनाला जाऊयात.
आता आपण टेरेसवर आलेलो आहोत. टेरे टेरेसवरूनही तुम्हाला मी पूर्ण गावाकडचं दृश्य दाखवते. खूपच सुंदर सकाळचा व्ह्यू आहे. पाहू शकता कौलारू घरं, नारळ आंब आंब्याची झाडं. ही आपल्याला काळी मणिमाऊ दिसतीये जी पत्र्यावर थांबली आहे. आणखी विशेष गोष्ट म्हणजे आपल्याला ह्या टेरेसवरून समुद्राचा व्ह्यूही दिसतोय. पुढे तुम्हाला समुद्राचा व्ह्यू टेरेसवरून पाहायला मिळेल. अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे समुद्र किनारा.
आता आम्ही टेरेसवर आहोत, जिथं थांबलोय तिथे. इथून तुम्हाला मी व्ह्यू दाखवते. समुद्राचा व्ह्यू दिसतोय आपल्याला. जरा झूम करून दाखवते. पाहू शकता समुद्र व समुद्राच्या लाटा. टेरेसवरूनही आपल्याला सुंदर व्ह्यू पाहायला मिळतोय. थोड्याच वेळात आपण समुद्रावर तर जाणारच आहोत. सकाळचे दहा वाजलेले आहेत. आता आम्ही चेकआउट करतोय. नंतर आपण बीचवर आणि मंदिरात जाऊयात.
अजून आपला प्रवास संपलेला नाही. भेटूया व्हिडिओच्या पार्ट फाईव्हमध्ये.